नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. tipkyanchi rangoli या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत, शशांक हा नेत्रावर ओरडतच, तू माझ्या खोलीत गेलीस का? तुला किती वेळा सांगितलेलं आहे की माझ्या खोलीमध्ये जायचं नाही म्हणून, तरीही तू माझ्या कपड्यांना का हात लावला असा जाब विचारत असतो. नेत्रा आता रडतच म्हणत असते, मी सकाळी तुमची खोली आवरली तर तुम्ही मला काहीच बोलला नाही. शशांक म्हणत असतो, ती तर प्राचीने आवरली होती ना. पन्ना म्हणत असते, तुझी उगाच चिडचिड होऊ नको म्हणून आम्ही सांगितलं होतं. त्यावर आता अमेय म्हणत असतो, शशांक नेत्रा एवढं तुझ्यासाठी करते तरी पण तू तिला ओरडतोय. आता ती कितीही चांगली वागली तरी तुला ती वाईटच दिसणार. कुकी म्हणत असतो, घरातल्या सगळ्या लोकांनी तर आता डोळ्यांवरती पट्ट्या बांधलेल्या आहेत. पन्ना म्हणत असते, तुम्ही तर डोळस आहात ना. पन्ना म्हणू लागते, शशांक तुझ्या लग्नाला 1 वर्ष होईल तरी सुद्धा अप्पूने कधी बायकोची कर्तव्य पार पाडले आहेत का? अप्पू इकडे फोनवरती सगळं ऐकत असते. पन्ना म्हणत असते, जे नेत्राला जमतं ना ते अप्पूला नाही जमत आणि तिला 7 जन्मात तरी नाही जमणार. आता कुकी हा पन्नाला थांबवतो. शशांक म्हणत असतो, तू माझ्या खोलीमध्ये जायचं नाही, मला माझी कामं करता येतात. आता नेत्राही रडण्याचं नाटक करत, तुम्ही माझ्याशी घरच्यांसमोर असं का वागता, आणि तिथून निघून जाते. शशांक आता म्हणत असतो, माझा महत्वाचा कॉल आहे आणि बाजूला येतो. इकडे अप्पूने फोन कट केलेला असतो. शशांक इकडे म्हणत असतो, ह्या नेत्राचं बोलणं ऐकून अप्पूने फोन कट केला असेल, या नेत्राचं करायचं तरी काय. आता दुसऱ्या दिवशी शशांक हा अप्पूला भेटण्यासाठी कॉलेजमध्ये आलेला असतो. तो तिची वाट पाहत असतो. तितक्यातच तिथे अप्पू तिच्या मैत्रिणींबरोबर येते. शशांक हा अप्पूला अडवतो आणि मैत्रिणींना म्हणत असतो की प्लीज थोडा वेळ आम्हाला वेळ द्या, आम्ही ऑफिसमध्ये इन्क्वायरी करतो असं म्हणून मैत्रिणी आता तिथून निघून जातात. अप्पू म्हणत असते की तू माझा सारखा सारखा पाठलाग का करतोय, हे तुला शोभत नाही. शशांक म्हणत असतो की मला तुझ्याशी महत्वाचं बोलायचं आहे. अप्पू म्हणत असते, तुला काय बोलायचं आहे हे मला चांगलंच माहीत आहे आणि असंही आपण आता सेपरेट होणार आहोत, मग आता आपण भेटून वेळ कशाला वाया घालवायचा. शशांक आता धक्क्यानेच म्हणत असतो, म्हणजे तुला माझ्याशी बोललं की वेळ वाया जातोय असं तुला वाटतंय. अप्पू आता म्हणत असते, मी दिवस रात्र अभ्यास करते, सकाळी सुद्धा लवकर उठते आणि अभ्यास करते. आपलं असंच ठरलेलं आहे ना, फर्स्ट क्लास मिळाल्यानंतर आपण दोघे सेपरेट होणार आहोत आणि मी तुला सोडून जाणार. आणि दुसरं कारण म्हणजे मला पुढचं शिक्षण घेण्यासाठी USला जायचं आहे असं शशांकला सांगू लागते. अप्पू आता शशांकला म्हणत असते, मी पुढे खूप शिकणार आणि इंडिपेंडंट होणार. शशांक म्हणत असतो, ह्या सगळ्या गोष्टी तू आपल्या घरात राहून सुद्धा करू शकतेस ना, मी तुझ्या सोबतच आहे, पण घर सोडून जाऊ नकोस. अप्पू म्हणत असते, ह्या गोष्टीला खूप उशीर झालेला आहे, माझा बाबा जे म्हणाल तेच होणार आणि मी तसंच करणार असं म्हणून आता ती तिथून निघून जाते. इथे मन दुखवलेला शशांक म्हणत असतो, मला सोडून जाण्यासाठी हिने मनाची एवढी तयारी केलेली आहे, पण मी हार मानणार नाही. मी तुला माझ्या प्रेमाची जाणीव करून देईल, पण त्यासाठी आपल्यामधलं मैत्रीचं नातं तरी टिकून राहिलं पाहिजे. आणि तो धावत आता अप्पूच्या मागे पळत जातो आणि म्हणत असतो, काहीही झालं तरी आपल्या मैत्रीतलं नातं असंच टिकून राहील ना, असं विचारत असतो. आणि तो अप्पूसमोर त्याचा हात पुढे करतो, पण अप्पू न काही बोलता तिथून निघून जाते. तर इकडे आता अंजली फोनवरती अप्पू USला जाण्यासाठीच बोलत असते. तेवढ्यातच अप्पू घरी पोचते. आता इथे अंजली उत्साहातच म्हणत असते, अप्पू तू काय ठरवलेलं आहेस, ऍडमिशन कुठे घ्यायचं, युनिव्हर्सिटी कोणती आहे? त्यावर अप्पू चिडूनच म्हणत असते, माझा आधी रिझल्ट लागणार, त्यानंतर मी सगळं ठरवणार. अंजली इथे खूप एक्सायटेड झालेली असते आणि ती म्हणत असते, तुझी युनिव्हर्सिटी, तू राहणार कुठे, आपण त्याची चांगली सोय करू आणि एक पिकनिक सुद्धा होईल. अप्पू म्हणत असते, सगळं तूच ठरव, माझी परीक्षा होणार नाही तोपर्यंत तू माझ्याशी बोलायला सुद्धा येऊ नकोस. आता इथे अंजली ही अप्पूचा हात पकडते आणि तिला म्हणत असते, हा जो तुझा ॲटिट्यूडपणा आहे ना तो कानिटकरांसमोर दाखवला असताना तर आजची ही वेळ आलीच नसती. डॉक्टर कौशिक हे वरून सगळं पाहत असतात आणि ते अंजलीला ओरडतात, तिला अभ्यासाला निघून जाऊ देत म्हणून सांगत असतात. आता अप्पू तिथून निघून जाते. कौशिक हे अंजलीसोबत बोलायला खाली आलेले असतात आणि अंजली म्हणत असते, मी तुझ्या मुलीशी चांगलंच बोलत होते, पण तुझ्या मुलीचं डोकं फिरलेलं आहे. मी तिला विचारत होते तुझं काय ठरलेलं आहे, कोर्स कोणता करायचा आहे ते पाहायला नको का? डॉक्टर कौशिकांना म्हणत असते. डॉक्टर कौशिक म्हणत असतात की अजून परीक्षा व्हायच्या आहेत आणि तुझ्याकडे एवढाच मोकळा वेळ असेल ना तर माझ्या क्लिनिकमध्ये ये, पण तिथे येऊन माझं काही डोकं खाऊ नकोस. अंजली म्हणत असते, हे साधं बोलणं म्हणजे डोकं खाणं नसतं. डॉक्टर कौशिक आता अंजलीला म्हणत असतात, अप्पूची जोपर्यंत एक्झाम होत नाही तोपर्यंत तिला पुढच्या शिक्षणाबद्दल आणि डिवोर्सबद्दल काही सुद्धा विचारायचं नाही, तिला अभ्यास करू दे असं सांगत असतात. अंजली म्हणत असते, पण मी या सगळ्या गोष्टींचा फॉलोअप घेतच राहणार. चिडलेले आता डॉक्टर कौशिक म्हणत असतात, तू अशीच वागत राहिलीस ना तर मी अप्पूला घेऊन आपल्या फार्म हाऊसवर जाईल, तिथे तुला अजिबात प्रवेश नसेल. अंजली आता म्हणत असते की मी अप्पूला डिवोर्सबद्दल आठवण करून देत राहते, कारण ती तिचा निर्णय कायम बदलत असते. मी त्या कानिटकरांच्या घरी तिला जाऊन देणार नाही. ते कानिटकर अप्पूशी गोड गोड बोलतील आणि ती तिचा निर्णय बदलेल आणि परत त्यांच्या घरी निघून जाईल, पण मी त्या कानिटकरांना अप्पूच्या आसपास देखील फिरकून देणार नाही, असं बोलून तिथून निघून जाते. तर इकडे रात्री अमेय खूप ओसरीमध्ये उदास बसलेला असतो. कुकी हा शशांकला खुणवतो. आता शशांक हा अमेयच्या जवळ जाऊन बसतो आणि त्याला विचारतो, तुझी तब्येत बरी नाहीये का?
माझा एक डॉक्टर मित्र आहे, त्याच्याकडे आपण जाऊयात का असं विचारत असतो. अमेय आता इथे नकार देतो. तेवढ्यात सुमी म्हणत असते, तो आज ऑफिसला सुद्धा गेला नाही. अमेय इथे टाळाटाळीची उत्तरं हा शशांकला देत असतो. तेवढ्यातच तिथे नेत्रा बाळाला घेऊन खाली आलेले असते. बाळ खूप रडत असतं. सुमी प्रेमाने बाळाकडे येते आणि बाळा काय झालं आहे असं विचारत असते. नेत्रा म्हणत असते, त्याने दूध सुद्धा व्यवस्थित पिलेलं आहे, पोट सुद्धा त्याचा अजिबात कडक नाहीये, पण काय झालं आहे कुणास ठाऊक. त्यावर सुमी कुकीला म्हणत असते, मागच्या वेळेला तुला माहीत आहे का वरुण रडत होता तेव्हा अप्पूने त्याला मानसी वहिनीच्या साडीमध्ये गुंडाळलेलं होतं, थांब मी साडी घेऊन येते असं सांगत असते. नेत्रा म्हणत असते की माझं ते करून झालेलं आहे, कदाचित तो योगायोगाने थांबला असेल असं सांगू लागते. आता सुमी वरुणला घेऊ लागते तर नेत्रा तिथून निघून जाते. बाळ काहीही केल्यास शांत होत नसतं. सुमी इकडे खूप उदास झालेली असते. कुकी सुमीकडे येतो आणि म्हणत असतो, अगं वेडे, आज अप्पू इथे असती तर तिनं काय केलं असतं याचा जरा विचार कर, म्हणजे तुला आपोआपच उत्तर सापडेल. इथे नेत्रा चिडूनच म्हणत असते, सारखं काय अप्पू अप्पू करताय? सुमी म्हणत असते, अप्पूला नेहमीच वेगळं काहीतरी सुचतं ना म्हणून बोलला तो. अमेय इथे म्हणत असतो, अप्पूचं कौतुक करून तो रडण्याचा थांबणार आहे का? त्यापेक्षा तुम्ही नेत्राला मदत करा. शशांकला आता इथे काहीतरी सुचतं आणि तो म्हणत असतो, तू बाळाला तुझ्याकडे घे. नेत्राला म्हणत असतो, ते बाळ अमेचं आहे माहीत आहे ना? नेत्रा आता वैतागत म्हणत असते, हो मला माहीत आहे. अमेय आता ते बाळ हातामध्ये घेतो. शशांक हा कुकीचा मोबाईल घेऊन अप्पूला व्हिडिओ कॉल करतो. तर इकडे आता वर्तकांच्या घरी सगळेजण जेवायला बसलेले असतात. तेवढ्यातच आता अप्पूला कुकीचा फोन येतो. अंजली आता फोन पाहूनच म्हणत असते, तू शशांकला डिवोर्स देणार आहे ना, मग हा फोन रिसीव्ह करायचा नाही. अप्पू आता म्हणत असते की मला त्या प्रोसेसला अजून खूप वेळ आहे आणि मी शशांकला डिवोर्स देणार आहे, पण माझ्या घरातले संबंध हे खूप चांगले आहेत, त्यामुळे माझे घरातल्यांबरोबरचं नातं काही बदलणार नाही असं म्हणून ती आता फोन रिसीव्ह करते. शशांक म्हणत असतो, प्लीज तू काही करू शकत असली तर बाळ खूप रडते, त्याला शांत कर. अप्पू व्हिडिओ कॉलद्वारे वरुणशी बोलण्याचा प्रयत्न करत असते, पण बाळ काही केल्या थांबत नसतं. आता सारिकाताई म्हणत असतात, तू वरुणला ती लहानपणीची गोष्ट सांग ना. इथे आता अप्पू ही चिव आणि काऊची गोष्ट सांगू लागते. कुकी आणि सुमी खूप खुश झालेले असतात. इथे नेत्रा खूप चिडलेली असते. वरुण आता शांत होतो आणि झोपी जातो. शशांक आता thank you असं म्हणतो. त्यावर अप्पू माय प्लेजर म्हणते आणि फोन ठेवून देते. पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, इकडे शशांक सुमीला सांगत असतो की मी अपूर्वाला भेटायला जाणार आहे. इकडे प्राची ही चोरून बोलणं ऐकत असते. अप्पू देखील आता मी फ्रेंडला बाहेर भेटायला निघालेले आहे असं म्हणून घराच्या बाहेर पडते. नेत्रा आणि प्राची आता मुद्दाम प्लॅन करतात आणि शशांकने नेत्राला भेटायला बोलवलं आहे असं अप्पूला दाखवून देतात. हे पाहून अप्पूला खूप मोठा धक्काच बसतो. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.